मी शिवाजी रूपचंद कदम, राहणार कलमाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी ही कपाशी 31 मेची लावणी केलेली आहे. हो. तर krushibalam हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे फवारणीत आणि संप्रेरक म्हणून जमिनीतनंही सोडलेलं आहे. krushibalamच्या 2 फवारण्या केलेल्या आहेत. आज माझ्या कापसाची उंची कमीत कमी 5 फूट आहे. 50 ते 60 बोंड आजही झाडावर तयार आहेत. हे झाड बघा. हो, मला त्याचे रिझल्ट खूप छान वाटले. आता कमी सगळीकडे तसंच भरपूर आहेत बोंड, पातेही भरपूर आहेत.